शिवजयंतीत बिष्णोईचे पोस्टर झळकवणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवजयंतीच्या मिरवणुकीत पोस्टर झळकवले होते विशाल पवार असं 21 वर्षीय आरोपीचं नाव आहे. त्याला सध्या अटक करण्यात आलेली आहे. शिवजयंती मोठ्या उत्साहात राज्यभर साजरी होताना दिसली, मात्र याच शिवजयंतीला कुठेतरी गालबोट लागल्याचंही पाहायला मिळालं होतं. शिवजयंतीत बिष्णोईचे पोस्टर झळकवण्यात आले होते छत्रपती संभाजीनगरात आणि याच पोस्टर झळकवणाऱ्याला अटक करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रश्न जर पाहिलं गेलं, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जे आहे ते गँगस्टार लॉरेन्स बिश्नोई यांचे पोस्टर जे आहे ते क्रांती चौक या ठिकाणी एका तरुणाने मिरवण्याचे पाहायला मिळाले होते. त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते माध्यमावरती व्हायरल झालं. त्यानंतर विरोधक असतील किंवा सत्तेतील अनेक असतील त्यांनी टीकेची झोंड जी आहे त्यामध्ये उचलताना पाहायला मिळाली होती. त्यानंतर आता संभाजीनगर पोलिसांनी जे आहे ते आता दर्शन उर्फ विशाल श्याम पवार याला जे आहे ते आता अटक देखील केलेलं आहे.
जी
त्याला आता ताब्यात घेतला असून त्याच्यावरती विविध प्रकारचे गुन्हे देखील आता दाखल करण्यात आलेले आहे. त्यांनी लॉरेन्स बिश्नोई याचे जे आहे पोस्टर जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीत मिरवले होते. त्या संदर्भात त्याला आता अटक करण्यात आलेले आहे.
जी
आणि कुठेतरी लॉरेन्स बिश्नोई गँग जी आहे ते आता छत्रपती संभाजीनगरमध्ये पाय रवते का असा प्रश्न उपस्थित झाला होता.
ठीक
मात्र आता या तरुणाला अटक केला असून आता त्याच्यासोबत आणि कोण आहे याचा देखील तपास जे आहे ते आता पोलीस करताना पाहायला मिळतात.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.